अमृतसरमधील सुवर्ण मंदिराबाहेर माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार. गोळीबारात बादल थोडक्यात बचावले, तर गोळीबार करणारा ताब्यात. एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यात वर्षा बंगल्यावर झालेल्या चर्चेत अंतिम तोडगा नाहीच, तर शिंदे आग्रही असलेलं गृह खातं भाजपकडेच राहणार असल्याची माहिती. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी. हिंदुत्वाचा मुद्दा प्रखर करण्याचा ठाकरेंचा आदेश, तर स्वबळावर लढण्याची माजी नगरसेवकांची इच्छा. सचिन तेंडुलकर आणि राज ठाकरे यांच्या उपस्थितीत सर रमाकांत आचरेकर यांच्या स्मारकाचे लोकार्पण. राजकारणातही थर्ड अंपायर हवा, मनसे प्रमुखांची टिप्पणी. दिल्लीतील शेतकरी आंदोलनावरून उपराष्ट्रपती यांचा संताप. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासमोरच मोदी सरकारला सुनावले खडे बोल. भाजपचे सरकार आल्याने आता मारवाडीतून बोला. गिरगावातील दुकानदाराची महिलेसोबत दादागिरी, तर मारवाडीतून बोलण्याचा आग्रह करणाऱ्या दुकानदाराला मनसे सैनिकांकडून चोप. अकोल्यात एक कोटीच्या नकली नोटा जप्त. पाचशे आणि दोनशे रुपयांच्या नकली नोटांचा साठा पकडला. नवं सरकार येताच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची काटेकोर तपासणी, तर अपात्र लाभार्थ्यांची होणार गच्छंती. काँग्रेस खासदार राहुल गांधी आणि प्रियंका गांधी आज हिंसाचारग्रस्त संभलला भेट देणार. प्रशासनाकडून संभल येथे नाकाबंदी, तर राहुल गांधी यांच्या दौऱ्याने वातावरण तापण्याची चिन्हे. गडचिरोली, भंडारा, गोंदियामध्ये भूकंपाचे धक्के. रिश्टर स्केलवरती तीव्रता पाच पूर्णांक तीन, तर तेलंगणा ही भूकंपाचे केंद्र असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.